बालभारती कथा विश्व. वामन नारायण देशपांडे यांची कविता देवमान्य. वामन नारायण देशपांडे, जन्म 1903, यांचे आराधना, अनामिका इत्यादी कवितासंग्रह प्रसिद्ध आहेत. देवमान्य ही कविता त्यांच्या आराधना या संग्रहातून घेतली आहे. एका राजाने 100 यज्ञ केले. 100व्या यज्ञाच्या पूर्ततेनंतर त्याने यज्ञदेवाच्या सुवर्णमूर्तीची एक वैभवशाली मिरवणूक काढली. पण त्या मिरवणुकीत देव होता काय? यज्ञ 100वा होताच पुरता, गमे भूपा झाली जन्म सफलता. कुणा दे दक्षिणा कुणा देई भूमी, याचका संतुष्ट करी अंतर्यामी. घडविली तेणे यज्ञपुरुषांची, कलाकुसरीची प्रतिमा सोन्याची. मिरवणूक मूर्ती नगरामधून, वैभव आपुले सकला दावून. 100 यज्ञांचे स्मारक म्हणून, होत्या लागून ती करावी अर्पण. प्रया अभिनव होईलही खास, नावलौकिकही देईल भरास. यापरी योजिला भूपाने विचार, डामडौलांची त्या हौस अनिवार. त्याच मूर्तीचीही पालखी निघाली, नगरात तीच धांदल सगळी. पहा आभारिली पताका तोरणे, मार्ग सम्मार्जिले जान्हवी जलाने. पादचारी भूप चवरे वारितो, मंजुळ मंजुळ चौघडा झडतो. दो बाजूस पथी सैनिक चालती, पालखीशी कोणा रिघोणच देती. दर्शनार्थ जन लोटले अमित, दुरूनच देवा भावे नमितात. धन्य नृपवर करीती ते ध्वनी, हरखून तेणे भूप म्हणे मनी. मजसम कोण भुवनी दुसरा, पुण्यश्लोकात मी पुण्यश्लोक खरा. अमर सुमने कान उधळीती, काय कल्पतरू सुकला संप्रती. नुधळोत सुखे नुधळती जरी, ढसलो जनांच्या हृदयांभितरी. इतक्यात एक कुष्ठे पिडियेला, पालखीजवळी जावया सजला. पैसरे द्या वाट आडवा ना कुणी, टेकवू द्या माथा प्रभूच्या चरणी. स्पर्शे त्याच्या भोग हरतील सारे, ऐसे वदून तो पुढे पुढे सरे. कोण हे साहस भूप खवळला, मारा पताक्याने सैनिका बोलला. तळपू लागल्या नग्न तलवारी, श्रमण एकुणी तोच तीरापारी. गलिता गालागी झाकी निज देहे, हसत हसत घाव साहत आहे. क्षणी होती त्यांची खांडोळी खांडोळी, सुरी नभातून सुमवृष्टी केली. कोठला तो कुष्टी यज्ञनारायण, स्वयं प्रकटला त्याच्या देहातून. म्हणे राया भूल पडली तुजला, यज्ञात मूर्तीत असे न कोठला. रांजल्या गांजल्या दीनांचे शरीर, आम्हा देवतांचे हेच रे मंदिर. मीच झालो कुष्टी सत्वा पाहण्याला, भिक्षुविण नये कुणीच कसाला. पहा कैसा मान्य हो देवा लागून, स्वर्गातून तया येतेच विमान. देवमान्य वामन नारायण देशपांडे यांची ही कविता. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.